संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन 22 ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील वाशी इथं विष्णुदास भावे नाट्यरंग मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलं आहे.
संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील वाशी इथं विष्णुदास भावे नाट्यरंग मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक प्रदीप कणसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनाचं उद्घाटन खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, अभिनेते सयाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. प्रसिद्ध लेखक प्रफुल्ल वानखेडे यांची मुलाखत अभिजित कारंडे हे घेणार आहेत. ज्येष्ठ व्याख्याते निरंजन टकले हे गांधींच्या स्वप्नातील भारत या विषयावर व्याख्यान देणार आहेत. ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार हे महाराष्ट्र धर्म या विषयावर बोलणार आहेत. तसंच ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव हे मार्गदर्शन करणार आहेत.
दरवर्षी एक कार्यकर्त्यांना दिशा, विचार आणि कृती कार्यक्रम देण्यासाठी राज्यस्तरीय अधिवेशन घेत असतो, जे काही आपल्या राज्यातील प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवून. तर या वर्षीचं आपलं अधिवेशन येत्या 22 ऑगस्ट रोजी नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये विष्णुदास भावे नाट्यगृह जे आहे तिथं पार पडणार आहे. साधारणतः आम्हाला 30 जिल्हे ते 35 जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून आमचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 50 प्रतिनिधी असं जर पकडलं तर 1500 ते 1600 लोक आमचे प्रतिनिधींच्या ते उपस्थितीत पार पडणार आहे. या अधिवेशनामध्ये काय आपले सत्र आहेत, जवळपास 3 ते 4 सत्रामध्ये हे अधिवेशन पार पडणार आहे. सकाळचं आपलं उद्घाटन सत्र असणार आहे, तर त्या उद्घाटन सत्राला आपले शिरूर लोकसभेचे खासदार अमोलजी कोल्हे, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे हे उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेला श्याम कदम, संभाजी भोसले, शिरीष जगदाळे, राकेश डोंगरे आदी उपस्थित होते.